श्लोक 31वा. ये मे मतमिदं नित्यमनुतिष्ठन्ति मानवाः श्रद्धावन्तो न सूयन्ते मुच्यन्ते तेपि कर्मभिः. अर्थ, जे लोक श्रद्धा ठेवून आणि दोषदृष्टी टाकून मत्सर सोडून या माझ्या म्हणजे भगवंताच्या मताप्रमाणे नित्य वर्तन करतात ते सर्व पापपुण्य हेतू कर्मापासून मुक्त होतात. विवरण. मागील श्लोकात सांगितले की निराशी निर्मम होऊन सर्व व्यवहार करावे, केलेले सर्व कर्म ईश्वराला अर्पण करावे. असे केल्याने कर्माचा दोष लागत नाही. या श्लोकात भगवंत सांगतायत की या त्यांच्या म्हणण्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून जो कोणी वर्तन करील त्याला कोणत्याही कर्माचे दोष लागणारच नाहीत. माणसाला आपले कल्याण साधायचे असेल तर त्याने ईश्वराने सांगितलेला कर्मबंधनातून मुक्त होण्याचा हा मार्ग अनुसरावा. शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी, कर्म, वस्तू इत्यादी माझे काहीही नाही या सत्याला समजून घ्यावे व त्याप्रमाणे आचरण करावे. स्वतःची उन्नती करून घेणारे लोक श्रद्धाळू आणि दोषैक दृष्टी न ठेवणारे असे असतात. सत्पुरुष आणि सद्ग्रंथ यांच्या वचनावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे आचरण करणाऱ्यांना श्रद्धावान असे म्हणतात. त्यांचा मार्ग सरळ असतो, त्यात विघ्ने येत नाहीत. परमार्थ साधनात श्रद्धेची अत्यंत आवश्यकता असते. अशा लोकांनाच ज्ञानप्राप्ती होते. श्रद्धावान लभते ज्ञानम. श्रद्धा म्हणजे भगवंताचे सांगण्यावर व भगवंतावर निसंशय दृढ विश्वास असणे. प्रत्यक्षात मात्र आपण जड व विनाशी गोष्टी आपल्या आहेत असे मानून त्यावर श्रद्धा ठेवतो. मात्र या उलट या सर्व गोष्टी, अगदी आपले शरीरसुद्धा आपल्याला फक्त परमात्म प्राप्तीसाठीच मिळालेले आहे अशी श्रद्धा ठेवली तर माणसाला इंद्रियांचा संयम, तत्परता इत्यादी गुण आपोआप येतात. आणि या श्रद्धेच्या बाबतीत प्रल्हादाची गोष्ट आपल्या सर्वांना ठाऊक आहे. याशिवाय एका सामान्य माणसाने कोण्या एका साधूला गुरु मानले होते. त्याच्यावर अपार श्रद्धा ठेवली होती. तो त्याच्या दर्शनाला रोज जाण्याचा त्याने नेम केलेला होता. एकदा काय होते की पावसाळ्यात नदीला खूप पूर येतो. नदी पार करणे त्याला शक्य नसते आणि त्यावेळी नदी पार करायला तिथे नावाडीसुद्धा नसतो.
पण त्या माणसाची आपल्या गुरुवर इतकी श्रद्धा असते की तो म्हणतो की गुरु आपले निश्चित रक्षण करील आणि ही नदी पार करण्याचे सामर्थ्य मला देईलच. आणि अशी श्रद्धा ठेवूनच भर पुराचे वेळी पाण्यावर तो आपल्या खांद्यावरचे घोंगडे टाकतो आणि गुरुचे स्मरण करून त्यावर बसतो. आश्चर्य असे घडते की तो सुखरूपपणे नदीपार जातो, गुरुचे दर्शन घेतो. या गोष्टीचे तात्पर्य लक्षात घ्या की परमेश्वरावर अढळ श्रद्धा असेल तर माणूस मोठ्या संकटातून सुद्धा तरून जातो. अनसूयंत म्हणजे मतपररहित, मत्सररहित. इतरांचे गुणांमध्ये दोष पाहणे म्हणजे असूया. येथे भगवंताचे मतामध्ये म्हणजेच सांगण्यामध्ये दोष न शोधता, कोणतीही शंका न घेता त्यावर श्रद्धायुक्त अंतःकरणाने विश्वास ठेवावा. नुसत्या श्रद्धेत दोष असू शकतो, जसे अंधश्रद्धा, पण दोषरहित म्हणजे श्रद्धावान न सुयश्च असा उल्लेख भगवंताने केला आहे. दोषविरहित दृष्टी सह श्रद्धा हवी. प्रत्येक कर्म परमेश्वरासाठी करीत असण्याची श्रद्धा हवी, तरच ते कर्म जास्तीत जास्त चांगले होते, ते निर्दोष होते. मग सहजच ते कर्म म्हणजे योग होतो. आपण देवाला फुले, तुळशी, बेल, दुर्वा इत्यादी अर्पण करतो, पण ते सर्व चांगले, ताजे, निवडलेले असले पाहिजे. तुटलेली, सुकलेली किंवा शिळी फुले आपण देवाला वाहत नाहीत. तसेच शिळ्या किंवा खाऊन उरलेल्या पदार्थाचा नैवेद्यसुद्धा आपण भगवंताला दाखवत नाही. चांगली असलेली गोष्टच देवाला अर्पण करायची. याचप्रमाणे आपले कर्म जर देवाला अर्पण करायचे असेल तर ते सत्कर्मच हवे. श्रद्धायुक्त अंतःकरणाने केलेले कर्मच सत्कर्म होत असते. आपल्या व्यवहारात कधी जर दूध उतू गेले तर आपण सहज म्हणतो, जाऊ दे, कृष्णार्पण झाले. पण असे म्हणणे म्हणजे लबाडी आहे. जगाला फसविणारा माणूस स्वतःला फसवू शकत नाही. तो परमेश्वराला कसा फसवणार? कारण कसं आहे की जे दूध उतू जातं ते काय आपण भगवंतासाठी अर्पण करत नाही, खरं तर ते आपल्या चुकीमुळे, आपल्या दुर्लक्षामुळे उतू गेलेले असते आणि मग आपला हा दोष लपवण्यासाठी आपण कृष्णार्पण असे म्हणतो, पण ही अत्यंत लबाडीच आहे. अशा कर्माचे फळ त्याला भोगावे लागते. मात्र सावता माळ्यासारखा कर्मयोगी संत प्रत्येक गोष्टीत विठ्ठलालाच पाहतो, त्याला कर्माचे बंधन होऊच शकत नाही. म्हणूनच सर्व कर्मे श्रद्धायुक्त अंतःकरणाने केवळ परमेश्वरासाठीच करावीत. असूयेला दूर सारावे, कारण त्याने स्वतःलाच दोष लागतो. इथे थांबूया.